विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे राष्ट्रीय उद्यान बघणार आहोत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. अंदमान आणि निकोबार बेटे 9 राष्ट्रीय उद्यान आहेत. नोकरेज रिज राष्ट्रीय उद्यान स्थापना 1986ला, गॅलेथिया वे राष्ट्रीय उद्यान स्थापना 1992ला, महात्मा गांधी सागरी वंदूर राष्ट्रीय उद्यान स्थापना कधी झाली तर 1982ला झालेली आहे. Middle Button Island National Park राष्ट्रीय उद्यान स्थापना 1987ला, माउंट हेरिएट राष्ट्रीय उद्यान 1987ला, उत्तर बटन बेट राष्ट्रीय उद्यान स्थापना 1987ला, राणी झाशी सागरी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1996ला, सॅडल पीक नॅशनल पार्क स्थापना 1987ला, दक्षिण बटन बेट राष्ट्रीय उद्यान स्थापना 1987ला. असे एकूण 9 राष्ट्रीय उद्यान आहेत अंदमान आणि निकोबार बेटेमध्ये. आता बघूया आंध्र प्रदेशमध्ये किती आहेत, तर आंध्र प्रदेशमध्ये 3 आहेत. पापीकोंडा राष्ट्रीय उद्यान स्थापना 2008, राजीव गांधी रामेश्वर राष्ट्रीय उद्यान स्थापना 2005ला झालेली आहे. श्री व्यंकटेश्वर राष्ट्रीय उद्यान स्थापना 1889ला झालेली आहे. असे 3 राष्ट्रीय उद्यान आंध्र प्रदेशमध्ये आहेत. अरुणाचल प्रदेशमध्ये 2 राष्ट्रीय उद्यान आहेत. मॉलिंग नॅशनल पार्क स्थापना 1986ला, नामदाफा राष्ट्रीय उद्यान स्थापना 1983ला, असे 2 राष्ट्रीय उद्यान अरुणाचल प्रदेशमध्ये आहेत. आता बघणार आहोत आपण आसाममध्ये एकूण 7 राष्ट्रीय उद्यान आहेत. दिब्रू सैखोवा राष्ट्रीय उद्यान स्थापना 1999ला, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान स्थापना 1974ला, मानसन राष्ट्रीय उद्यान स्थापना 1990ला, नामेरी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1998ला, औरंग राष्ट्रीय उद्यान स्थापना 1999ला झालेली आहे. रायमोना राष्ट्रीय उद्यान स्थापना 2021ला, दिहिंग पटकाई राष्ट्रीय उद्यान स्थापना 2021ला, असे एकूण 7 राष्ट्रीय उद्यान आहेत. बिहारमध्ये एक राष्ट्रीय उद्यान आहे, वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1989. आता आपण बघणार आहोत छत्तीसगडमध्ये एकूण 3 राष्ट्रीय उद्यान आहेत. गुरु घसीदास संजय राष्ट्रीय उद्यान स्थापना 1981ला, इंद्रावती कुत्रू राष्ट्रीय उद्यान स्थापना 1982ला झालेली आहे. कांगेर व्हॅली राष्ट्रीय उद्यान स्थापना 1982ला झालेली आहे. असे एकूण छत्तीसगडमध्ये 3 राष्ट्रीय उद्यान आहेत. आता आपण बघणार आहोत गोव्यामध्ये किती आहे, तर गोव्यामध्ये एक आहे, मोलेम नॅशनल पार्क 1992ला स्थापना झालेली आहे.
तर गुजरातमध्ये एकूण 4 राष्ट्रीय उद्यान आहेत. वासंदा राष्ट्रीय उद्यान 1979ला, काळवीट वेळवदार राष्ट्रीय उद्यान स्थापना 1976ला, गिरी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1975ला, सागरी कच्छचे आखात राष्ट्रीय उद्यान स्थापना 1982ला असे एकूण 4 राष्ट्रीय उद्यान गुजरातमध्ये आहेत. हरियाणामध्ये एकूण 2 राष्ट्रीय उद्यान आहेत. कालेसर राष्ट्रीय उद्यान स्थापना 2003, दुसरा आहे सुलतान नॅशनल परकूर नॅशनल पार्क स्थापना 1989ला असे एकूण 2 राष्ट्रीय उद्यान हरियाणामध्ये आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये एकूण 5 राष्ट्रीय उद्यान आहेत. ग्रेट हिमालय नॅशनल पार्क स्थापना 1984ला, इंदरकिल्ला राष्ट्रीय उद्यान स्थापना आहे 2010ची, खीरगंगा राष्ट्रीय उद्यान स्थापना 2010, पिन व्हॅली राष्ट्रीय उद्यान स्थापना 1987ला, सिंबलबारा राष्ट्रीय उद्यान स्थापना 2010ला असे एकूण 5 राष्ट्रीय उद्यान हिमाचल प्रदेशमध्ये आहेत. नागालँडमध्ये एक आहे इटांकी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1993ला. ओडिसामध्ये 2 राष्ट्रीय उद्यान आहेत. भितरकनिका राष्ट्रीय उद्यान स्थापना 1988, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान स्थापना 1980ला असे एकूण ओडिसामध्ये 2 राष्ट्रीय उद्यान आहेत. राजस्थानमध्ये एकूण 5 राष्ट्रीय उद्यान आहेत. मुकुंद्रा हिल्स राष्ट्रीय उद्यान स्थापना 2006, डेझर्ट राष्ट्रीय उद्यान स्थापना 1992, केवलदेव घाना राष्ट्रीय उद्यान स्थापना 1981, रणथंभोर राष्ट्रीय उद्यान स्थापना 1980, सरिस्का राष्ट्रीय उद्यान स्थापना 1992 असे एकूण 5 राष्ट्रीय उद्यान राजस्थानमध्ये आहेत. सिक्कीममध्ये एक राष्ट्रीय उद्यान आहे खांगचेनजोंगा राष्ट्रीय उद्यान स्थापना 1977. तमिळनाडूमध्ये एकूण 5 राष्ट्रीय उद्यान आहेत. गिंडी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1976, इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1989, मन्नार सागरी राष्ट्रीय उद्यानाचे आखात आहे, स्थापना आहे 1980, मुदुमलाई राष्ट्रीय उद्यान स्थापना 1990, मुकुर्ती राष्ट्रीय उद्यान स्थापना 1990. आता आपण बघणार आहोत लडाखमध्ये एक राष्ट्रीय उद्यान आहे हेमिस नॅशनल पार्क स्थापना 1981. तेलंगणामध्ये एकूण 3 राष्ट्रीय उद्यान आहेत. कासू ब्रह्मानंद रेड्डी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1984, महावीर हरिणा वनस्थली राष्ट्रीय उद्यान स्थापना 1994, मृगवाणी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1994, तर त्रिपुरामध्ये एकूण 2 राष्ट्रीय उद्यान आहेत. क्लाउडेड बिबट्या राष्ट्रीय उद्यान स्थापना 2007, बायसन राजबारी राष्ट्रीय उद्यान स्थापना 2007. उत्तर प्रदेशमध्ये एक राष्ट्रीय उद्यान आहे, दुधवा राष्ट्रीय उद्यान, स्थापना 1977. आता आपण बघणार आहोत उत्तराखंडमध्ये एकूण 6 राष्ट्रीय उद्यान आहेत. कॅबेट राष्ट्रीय उद्यान स्थापना 1936, गंगोत्री राष्ट्रीय उद्यान स्थापना 1989, गोविंद राष्ट्रीय उद्यान स्थापना 1990ला, नंदादेवी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1982ला झालेली आहे. राजाजी राष्ट्रीय उद्यान स्थापना 1983ला, Valley of Flowers National Park स्थापना 1982ला झालेली आहे. असे एकूण 6 राष्ट्रीय उद्यान उत्तराखंडमध्ये आहेत. आता आपण बघणार आहोत पश्चिम बंगालमध्ये एकूण 6 राष्ट्रीय उद्यान आहेत. बक्सा राष्ट्रीय उद्यान स्थापना 1992, गोरुमारा राष्ट्रीय उद्यान स्थापना 1992ला झालेली आहे. जलदापारा राष्ट्रीय उद्यान स्थापना 2014ला, न्यूरा व्हॅली नॅशनल पार्क स्थापना 1986ला, सिंगलीला राष्ट्रीय उद्यान स्थापना 1986ला, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान स्थापना 1984ला. असे एकूण पश्चिम बंगालमध्ये 6 राष्ट्रीय उद्यान आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.